शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आज दिनांक 29 जुलै 2025 रोजीच्या कांद्याचे बाजारभावाची माहिती तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आज काही बाजारात दर वाढले आहेत तर काही ठिकाणी मोठी घसरण झाली आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता पाहूयात आजचे कांद्याचे बाजारभाव.
समिती देवळा, जात उन्हाळी, आवक 5240 क्विंटल, किमान दर 310, कमाल दर 1575, सर्वसाधारण दर 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहता, जात उन्हाळी, आवक 6795 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पिंपळगाव सायखेडा, जात उन्हाळी, आवक 3725 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1331 रुपये, सर्वसाधारण दर 1175 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भुसावळ, जात उन्हाळी, आवक 6 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मनमाड, जात उन्हाळी, आवक 700 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1326 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पिंपळगाव बसवंत, जात उन्हाळी, आवक 14,400 क्विंटल, किमान दर 450 रुपये, कमाल दर 1871 रुपये, सर्वसाधारण दर 1325 रुपये.
बाजार समिती गंगापूर, जात उन्हाळी, आवक 3600 क्विंटल, किमान दर 455 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1280 रुपये. बाजार समिती रामटेक, जात उन्हाळी, आवक 13 क्विंटल, किमान दर 1300 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. बाजार समिती पुणे, जात लोकल, आवक 7072 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी, जात लोकल, आवक 6 क्विंटल, किमान दर 1300 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये. बाजार समिती पुणे मोशी, जात लोकल, आवक 537 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. बाजार समिती कळवण, जात उन्हाळी, आवक 17,300 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1901 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. बाजार समिती मालेगाव मुंगशी, जात उन्हाळी, आवक 14,500 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1451 रुपये, सर्वसाधारण दर 1070 रुपये.
बाजार समिती सिन्नर नायगाव, जात उन्हाळी, आवक 470 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1386 रुपये, सर्वसाधारण दर 1175 रुपये. बाजार समिती नागपूर, जात पांढरा, आवक 1000 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये. बाजार समिती लासलगाव विंचूर, जात उन्हाळी, आवक 4500 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1501 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. बाजार समिती सोलापूर, जात लाल, आवक 9207 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1925 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये.
शेतकरी मित्रांनो, या दरामध्ये चढ उतार होऊ शकतात, त्यामुळे कृपया बाजारात जाण्याआधी स्थानिक हमीभावाची खात्री करूनच आपला माल घेऊन जाणे. आपल्यासाठी ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.